मुंबई - गोवा महामार्ग म्हणजे समस्यांचं कोठार बनलं असून प्रशासनानं बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानंतर आता विविध प्रकारच्या सामाजिक संघटना आणि काही राजकीय पदाधिकाऱ्यांनीच या समस्या आपण सोडवण्याचा निर्णय घेतलाय. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज पेण वाशी नाका इथं पेण तालुका शिवसेनेचे विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज त्याची उभारणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, जय शिवराय. मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे, या वाशी खारेपाट विभागातील एक समाजसेवक. माझा साधारणतः कुठल्याही समाज कार्यामध्ये सहभाग असतो. आज समीर म्हात्रे दादा यांनी बरेच समाज कार्य करत आहोत. आता वडावमध्ये त्यांनी एक फिल्टर पॅन लावलं, त्याप्रमाणे आता स्वतःच्या खर्चातून हे लोकांचे जीव वाचावे, खारेपाट नागरिक जे खारेपाटमध्ये जे नागरिक हा रस्ता क्रॉस करतात वाशी विभागातले, त्यांना एक सुलभ आणि सुकर रस्ता क्रॉसिंग व्हावी म्हणून इथे त्यांनी एक ब्लिंकर लावले आहेत आणि हा समाजाच्या दृष्टीने खूप चांगला कार्य आहे. त्यासाठी मी इथे स्वतःहून जातीने उपस्थित दाखवली आणि मला असं वाटतं की माझं एक असं आव्हान आहे अशा नागरिकांना, अशा विविध कार्यकर्त्यांना की असेच काहीतरी कार्य करा की जे समाजासाठी उपयोग होतील आणि समीर दादांचा आदर्श घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी असे आपापले आपले बरेच कामं, बरेच आदर्श लोकांना घ्यायला सांगितलेले की काहीतरी करत राहा, समाजासाठी काहीतरी करत राहा आणि समीर दादांनी तो आदर्श घेऊन एक खंबीर खांदा त्यांच्या विचारांनी दिलेला आहे आणि मी त्याचसाठी एक समाजसेवक म्हणून सामाजिक कार्याचा इथे शुभारंभ होते म्हणून मी माझी उपस्थिती दाखवली. धन्यवाद. जय शिवराय.
जय महाराष्ट्र. आज इथे आम्ही सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. ते बाळासाहेबांनी शिकवण दिली शिवसेनेला, 80% समाजकारण, 20% राजकारण, या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हटलं की आतमध्ये साधारण 40 ते 45 लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा, ब्लिंकर, जेणेकरून गाड्यांना स्पीड कमी होईल. पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी केराची टोपली दाखवली, पण शेवटी आम्ही सर्व निर्णय घेतला की सरकार नाही तर आपण करावं आणि आम्ही सर्वांनी मिळून आज जरी इथे आर्थिक हातभार माझा वैयक्तिक असला तरी मला सोबत या सर्व शिवसेने लाभलेली आहे आणि आम्ही काल आज पेणकडे जाताना आणि पेणवरून अलिबाग करताना 2 सिग्नल आपण इथे लावलेले आहेत आणि तिथे आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की इथे तुम्ही स्पीड 15चा ठेवावा, जेणेकरून उजवीकडे वळणाऱ्या गाड्या आणि डावीकडे वळणाऱ्या गाड्या या सुखकरित्या आपला मार्ग रस्ता क्रॉस करतील. तर आज हे जे आम्ही काम केलेलं आहे हे फक्त समाज हिताच्या निमित्ताने केलेलं आहे. याच्यामध्ये कुठलंही आम्ही राजकारण म्हणून करत नाही आहोत, पण अशीच गरज ही मला वाटते केळंबादेवीच्या इथे इथपासून सुरुवात केली, इथे आपल्या अगदी गडपपासून इथपर्यंत 10 ठिकाणी अशा सिग्नल यंत्रणेची गरज आहे. तर मी सर्वांना विनंती करेन, खास करून माझ्या शिवसेनेना, तुम्हाला जर खरंच वाटत असेल काहीतरी करावं तर ह्या तुम्ही गोष्टी समाजाच्या तुम्ही करू शकता, इतकंच बोलतो. आणि आज एक सर्वजण उपस्थित झाले शिवसैनिक ज्यांनी मला मॉरल सपोर्ट दिला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. नाव नरेशभाई सर्व घेतले, सर्व हे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, त्या मानाने मी फार छोटा पदाधिकारी आहे, पण मला एकच माहिती आहे की बाळासाहेबांनी शिकवण दिली आहे, उद्धव साहेबांनी शिकवण दिली आहे आणि आमच्या आदित्य सांगितले की जनतेसाठी झटा, जनता तुमच्या कार्याची नक्की दखल आज ना उद्या घेईल. यासाठी आम्ही झटत आहोत आणि पुढेही झटत राहू, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.